Good morning YouTube family. तर मी अवनी, अवनी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर मी चालली आहे वॉक करायला. वाजले आहे सकाळचे पाच आणि बस पिरवाडीला बीचलाच जाणार आहे रोजसारखं. तर चला आता निघते आहे पिरवाडीला जायला. बहिणीचा कॉल येऊन गेला आहे, आम्ही दोघीच जातो नेहमी. तर आता लॉक वगैरे करते आणि निघते बीचला जायला. तर आम्ही निघालो आहोत आणि बहीण येते आहे आणि खूप थंडी आहे. आज मी स्वेटरच नाही घातलं, आणलाच नाही स्वेटर. तर आता येते आहे ती. तर आता निघतो आहे आम्ही. तर पोहोचले आहे बीचवर. आता थोडा वेळ बसू आणि मग निघूया घरी जायला. तर थोडा वेळ आली आहे बीच साईडवर आणि हे नारळाची झाडं वगैरे मला खूप आवडतात. अलिबाग, माझ्या अलिबागची आठवण येते मला. तर पाणी आता कमी आहे, नाहीतर इथपर्यंत इथपर्यंत असतं. आता पाणी कमी आहे. इथे कोणतरी मूर्ती ठेवून गेलंय, लड्डू गोपाल. उजड झालाय आणि बीच साईड खूप मस्त वाटतंय. साडेसहा झालेत.
तर हजबंड झोपले होते म्हणून मी जास्त बोलत नव्हती. तर वाजले आहेत आठ आणि आठ वाजता मी जेवण करायला घेतलेलं. तर इथे डाल बॉईल होते आणि मी तीन डाली मिक्स करते, मुगाची, तुरीची आणि मसूरची. आणि इथं चहा पण रेडी झाला आहे आणि इथं आठ वाजता माझा भातही रेडी झाला होता. इथे मी तुळस घेऊन आली होती आणि हे फूल मला खूप आवडलेलं, <laughs> का नाव नाही माहिती, नीट दिसत नाही आहे. तर हे दोन मी झाडं घेऊन आली होती सकाळी येताना. आणि कपडे वगैरे झाले आहेत धुवून. आणि इथे मी चहा पित होती आणि सोबतच भाजीची तयारी पण. काय भाजी बनवू हा एक रोजचा टेन्शन आहे. आणि इकडे पित होती चहा. त्याच्यानंतर डिसाईड केलं की फरसबीचीच भाजी बनवेन म्हणून. तर इथे फरसबी मी आधी तेलावर फ्राय करून घेतली आहे. मस्त लागते अशी, एकदा करून बघा. तर थोडीशी तेलावर फ्राय करून घेतली आहे आणि काढून घेतली आहे. आणि त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं आहे आणि जिरं टाकलं थोडंसं आणि त्याच्यानंतर टाकलं आहे कांदा, मिरची आणि कढीपत्ता आणि थोडंसं फ्राय करून. तर इथे लाल तिखट आणि हळद टाकून भाजी फोडणीला टाकली आहे आणि एक बटाटा पण टाकला आहे. सॉरी, माझं ते भाजी बनवताना कॅमेरा बंद होता, मला वाटलं चालू आहे. तर इथे भाजी आता फरसबीची बनवली बनवते आहे. तर वॉक करून कधीच घरी आलेली आणि जेवणही रेडी झालं आहे माझं. सकाळी आठ वाजता मी भात आणि डाल बनवून माझी रेडी झाली. हजबंडला भूक लागली होती तर ते बोलले आज भात डालच बनव. तर भात आणि डाल ते सकाळी सकाळी खाऊन गेले आणि भाजी आता शिजते आहे, भाजी होते आता. बस बाकी आता कामं सर्व झालेली आहेत, कपडे वगैरे. साडेनऊ आणि हजबंड गेलेत आता जॉबला.
तर इथे भाजी झाली आहे रेडी, झाला आहे रेडी. मला माझं फेवरेट आहे वरण भात. तर जस्ट आता निवांत बसली आहे, जेवण वगैरे झालेलं आहे रेडी. आणि जे मी तुळशीचं तुळस आणली होती तर ती पण आता मी लावली आहे. आणि जस्ट आता बसली आहे मी थोडंसं निवांत, व्हिडिओ एडिटिंग करत होती. त्याच्यानंतर थोड्या वेळाने जाईन घरी व्हिडिओ अपलोड करायला. तर बस. तर हसबंड त्यांना आल्यात आणि मला लागली आहे भूक, तर मी आता जेवते आहे. घेतलं आहे दाल भात आणि भाजी आणि काकडी. तर वाजले आहेत दोन आणि हसबंड आता गेले जेवून वगैरे. तर मी चालली आहे माझ्या घरी व्हिडिओ अपलोड करायला. आणि आज गंमत झाली की मी भाजीमध्ये मीठ टाकायलाच विसरले. होतं असं कधी कधी विसरून जायला. तर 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 ही भावाची खुर्ची आणि मी बसून बोरं खात होती इथं. तर आली आहे जस्ट घरी, घरून व्हिडिओ अपलोड करून आली आहे. तर आता साफसफाईला लागते, कारण उद्या माझी भाची आणि माझ्या सासूबाई येणार आहेत, आई येणार आहेत माझ्या उद्या. तर त्या आहेत राहतात अलिबागला, तर अलिबागवरून त्या येणार आहेत. तर आता जे काही साफसफाई करायला लागेल घरात, म्हणजे फर्स्ट टाईम येत आहेत आई इथे, तर त्याच्यामुळे बाकीचं सर्व आवरावर करून घेते. उद्या येणार आहे, टायमिंग माहिती नाही. हसबँडने मला फोन केला की उद्या आई येत आहेत म्हणून. तर बस घर क्लीन वगैरे ठेवते आहे थोडं, फर्स्ट टाईम येत आहेत तर. तर बस आता कामं करते आहे पटापट साफसफाईची. आणि त्यांना काय लागेल वगैरे ते सर्व आणून ठेवायचं आधीच. आपल्या घरात आपण ॲडजस्ट करतो, पण कोण पाहुणं आलं तर चार वस्तू घरामध्ये पाहिजेत, तर ते सर्व आता चालू आहे आमचं कामं. तर वाजले आहेत पाच आता. तर आता हसबँड येतच असतील, तर चहा वगैरे पहिला बनवते, त्याच्यानंतर जेवणाची तयारी करते. तर इथे एक फ्लॉवर पॉट होता हा छोटासा, जो मीशोवरून मागवलेला आहे, एकदमच हे आहे तो. तर त्याच्यामध्ये मी हे एक काय आहे हे होतं माझ्याकडे, मग आठवत नाही हे कसलं आहे. तर मी हे असं त्याच्यामध्ये बांगड्या ठेवल्यात. आणि बाकी माझं जे काय आहे मेकअपचं सामान, अटर चटर फटर जे कपाटावर इथे ठेवलं होतं, तर ते सर्व मी साफ करते आता.
आणि क्लीन करण्यामध्ये मला खूप काय फेकू आणि काय ठेवू असं झालं आहे. इतके दिवस लक्षच नाही दिलं मी. तर सर्व आता साफसफाई करते, क्लीन करते सर्व. तर साफसफाई करताना भेटली आहे मला माझ्या लग्नाची नथ. तर ही मी लग्नामध्ये घातली होती, लग्नाची नथ आहे ही आणि मला खूप आवडली होती. तर हा एक फोटो मला सापडला आहे, माझ्या लग्नाच्या दिवसाचा आहे हा फोटो. आणि सर्व डॉक्युमेंट्स मी घरीच विसरली होती, फोटो वगैरे. तर हा फोटो एमर्जन्सीमध्ये काढला होता आणि अर्ध्या तासात गेलो आणि सर्वच आम्ही विसरून गेलो लग्नाच्या घाई गडबडीत की फोटो तर सर्व डॉक्युमेंट्स तर घरीच राहिलेत. ॲक्च्युली माझं झालं आहे कोर्ट मॅरेज, तर कोर्ट मॅरेजला हे सर्व लागतंच. आता जे नको आहे ते इथे सर्व पसारा पडला आहे. तर साफसफाई करताना मला हे सापडलं आहे, हे माझ्या प्रेग्नन्सीच्या गोळ्या आहेत, पण ही मला ट्रीटमेंट मधीतच थांबवावी लागली. बघा सर्व गोळ्या तशाच आहेत, कारण मला अपेंडिक्सचा प्रॉब्लेम झालेला, तर त्याच्यामुळे ह्या गोळ्या सर्व मला थांबवाव्या लागल्या. आणि त्याच्यात मला पी सी ओ डीचा पण त्रास आहे, तर प्रेग्नन्सीसाठी मी वॉक वगैरे करते आणि माझी ही जर्नी स्टार्ट केली आहे मी चालायला जायला, वॉक करायला आणि नॅचरली प्रेग्नन्सी राहण्यासाठी. तर जसं तर मनावर घेतलं आहे, कारण खूप डिप्रेशनमधून डिप्रेस होती मी, म्हणून मी यूट्यूब पण चालू केलं आहे. तर ही खूप जुनी आहे आणि अशा खूप आहेत माझ्याकडं ज्या नेगेटिव्ह आल्यात. तर का मी सांभाळून ठेवलं नाही माहिती, एक मन नाही होत फेकायचं, पण आता फेकते आहे मी हे सर्व. हे घेऊन बसली तर मी डिप्रेशनमधून कधी बाहेरच नाही येणार. तर हे सर्व आता मी फेकून टाकते जितक्या पण माझ्याकडे आहेत. हे बहुतेक वस्तू फेकून टाकल्या, माझ्या टिकल्या वगैरे आहेत, क्लिप्स आहेत आणि इथे आहे नेल पेंट आणि गळ्यातलं लिपस्टिक. लिपस्टिक माझी फेवरेट आहे, कुठं पण जाताना मी लिपस्टिक पहिला लावते. आणि इथे नेल पेंट आणि हा छोटूसा एक परफ्यूम आहे जो माझ्या दिरांनी मला गिफ्ट केला आहे. तर बस हेच आहे माझं मेकअपचं सामान छोटू मोटू. लग्न झाल्यानंतर काय आहे, बस हेच आहे महत्त्वाचं, हेच महत्त्वाचं आहे.
बांगड्यांचं असं जुगाड केलं आहे तर खरं, पण भीती वाटते पडलं तर सर्व बांगड्या गेल्या कामातनं. तर अ, साफसफाईची कामं झालेली आहेत सर्व आणि जेवण पण त्याच्यामध्ये, जेवणाची पण घाई होती मला, जेवण पण बनवलं. आज बनवलं आहे मस्त फ्लावर मटरची भाजी आणि बाकीचं झालं आहे सर्व कामं साफसफाईची. तर I think उद्या येतील किंवा स मंडेला येतील ते नाही माहिती. तर अ, बस मंडळी, आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, मला सपोर्ट करा. Thank you, thanks for watching.